नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, थर्टी फर्स्ट डिसेंबर नाईट जवळ आलेली आहे आणि या थर्टी फर्स्ट डिसेंबर नाईट निमित्त विविध हॉटेलमध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आता त्याच पद्धतीचं एक आयोजन माळुंजीमधले जे हाॅटेल राजमुद्रा आहे, या राजमुद्रा हॉटेलमध्ये करण्यात आलेलं आहे. आपण या हॉटेलचा बॅनर माझ्या मागं बघत आहात. त्यांचा एंट्री पॉईंटवर आपण आलेलो आहोत आणि त्यानंतर आपण आतमध्ये जाणार आहोत. हाॅटेल राजमुद्रा जे आहे, जे दोन हजार तीन साली एस्टॅब्लिश झालं आणि आता त्यांच्या राईट साईडला आपण जाणार आहोत आणि हे आहे त्यांचा एंट्री पॉईंट, जो थर्टी फर्स्ट डिसेंबर निमित्तची यांची तयारी आहे ही सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ह्या राजमुद्रा हॉटेलच्या एंट्रन्सवर आपण आलेलो आहोत आणि आता आतमध्ये प्रवेश करतोय. जे welcome entry आहे ती आता आपण या ठिकाणी बघणार आहोत आणि आता ह्या आतमध्ये आपण प्रवेश करत आहोत आणि आतमध्ये या ठिकाणी नाईट लाईफ जी आहे ही आपल्यासाठी तयार करण्यात आलेली आहे आणि या नाईट लाईफमध्ये आपण येणार आहोत. कशा पद्धतीने इथले अरेंजमेंट आहे, डी जे सिस्टीम आहे, सर्व लाईट शो आहे, पपेट शो आहे लहान मुलांसाठी, कपलसाठी आणि सिंगल एंट्रीसुद्धा या ठिकाणी आपण देण्यात आलेली आहे. या ठिकाणी कशा पद्धतीची सिस्टीम आहे यात आपण बघणार आहोत.
अच्छा, ये वाला है ना आपका?
मित्रांनो, या ठिकाणी जे पॅकेजेस थर्टी फर्स्ट डिसेंबरसाठी आहेत तर ते सात वर्षाच्या पुढील आणि सतरा वर्षाच्या खालील मुलांसाठी जे आहेत हे नऊशे नव्याण्णव आहे. सिंगल एंट्रीला एक हजार नऊशे नव्याण्णव आणि तुम्ही जर कपल येणार असाल तर त्या कपलसाठी दोन हजार नऊशे नव्याण्णव असं आपलं या ठिकाणी पॅकेज आहे. आणि या पॅकेजमध्ये आपल्याला काय काय मिळणार आहे तर या पॅकेजमध्ये आहे अनलिमिटेड food आणि अनलिमिटेड ड्रिंक्ससुद्धा. आणि रात्री सात नंतर ही पार्टी या ठिकाणी सुरू होणार आहे हाॅटेल राजमुद्रामध्ये. या ठिकाणी अशा पद्धतीचा बॉनफायर आहे ज्याला आपण शेकोटी म्हणणार आहोत. आणि त्याच नंतर मागं जे आहे हे डी जे चालू असणार आहे. लाईव्ह डी जे इथं मिळणार आहे आपल्याला बघायला. आपण लाईव्ह डी जेच्या काउंटरवर जाणार आहोत. मित्रांनो, हा आहे डी जे सेटअप या ज्या ठिकाणी आपण बघणार आहोत जो लाईव्ह परफॉर्मन्स त्या दिवशी दाखवला जाणार आहे. <clears throat> Live D J आहे, लेझर्स आहेत, साऊंड सिस्टीम आहे आणि या ठिकाणी थर्टी फर्स्टची जी तयारी आहे अशा पद्धतीने सुरू आहे. मित्रांनो, या आपल्या अ, हाॅटेल राजमुद्रामधील सेल्स हेड मरीना मॅडम आपल्या बरोबर आहेत. मरीना जी, welcome. आप हमारा welcome करो.
Actually, you should be welcomed.
<laughs> And thirty first का कैसा आपका शेड्यूल है, क्या प्रोग्राम है वैसे?
So thirty-first we all are planning out here, like it's an event. So event mein we are planning ki, you know, to get everything at one roof. It's like that, but the roof will be not be there.
Okay.
It'll be on sky. So it's like that. But the thing is, uh, हम लोग जैसे showcasing it the way like we are doing live performances, like dance shows रहेंगे, dance performances रहेंगे. Then we have a Charlie Chaplin shows as well. तो वो एक फैमिली सेक्शन क्राउड को होल्ड करते हैं फैमिली सेक्शन एरिया में. So that is how we are doing that, and we are putting up uh, showcasing a D J, you know, D J floor and everything. तो उसके हिसाब से वो अलग क्राउड रहता है. तो people who wants to enjoy here can enjoy their families and everything, and people who are enjoying their there. So the packages I've already disclosed with you, so you have already told that.
उसको छोड़ के पैकेजेस जैसे अभी आप अगर लाइक नॉर्मली हम लोग ट्वेंटी फिफ्थ से पहले डिस्काउंट्स दे रहे थे, पर अभी जैसे twenty fifth is tomorrow itself, so it's like आपका stags entry, like single entry, that is two thousand.
फिर भी उसमें क्या क्या रहेगा?
If it's a couple entry, that is three thousand, and if it's a kid, like kids, that is above the uh, age of seven and uh, below the age of eighteen, so it's thousand, like nine nine nine. So it's this is the package we have here, and बाकी everything you know.
उसमें क्या क्या है Package में क्या क्या है?
किस में चाहिए sir? Okay, that package is now unlimited food and unlimited drinks, no time boundage. It's six p m to twelve p m onward, uh, like till twelve p m.
Okay
So there is nothing like a restriction, no restriction in food, no restriction in drinks. आपका food में जैसा if you are a veg, you get three starters, three main courses, उसके ऊपर आप दाल, rice, whatever it is, वो आपको मिल जाती है.
okay
If you are non vegetarian, of course non vegetarian लोग veg भी खाते हैं, <laughs> so they have a variety of six starters.
okay
Three veg starters, three non-veg starters.
good
Okay, then again three uh, main courses in uh, veg and three main courses in non-veg.
okay okay and with with the drinks, the आपका drinks के साथ जो स्टार्टर है वो भी उसमें इंक्लूड है या खा, खाने के साथ ही लेगा?
So they have a variety. So वो नहीं, ऑफ कोर्स नहीं. जैसे क्या होता है, starters बीन सर्व्ड, तो starters ऐसे चलते रहेंगे आपका, करेक्ट, वैसे करते होते हैं, like we do it like that as well.
सर टेबल पे रहेगा.
And the main thing is starters जो होता है ना सर, आपका <clears throat> like table पे आ जाता है, या तो we put it in a buffet, you can go and take it. It it's totally up to the crowd, it's totally up to the crowd the way we manage.
Okay okay जो भी है. Okay
उन उसको छोड़ के drinks में जैसे आपको रम, विस्की, वॉडका, टकीला, हर एक ब्रांड में आपको वैरायटीज़ मिलती है. विस्की में जैसे रेड लेबल है आपका, फिर different type of other whiskies we have. Then again we have beers. Beers में हेनिकन है, बलिचो है, मूनशाइन है, you know we have rum, Bacardi as well as Old Monk. We have different varieties.
okay okay
Now when we present the menu in front of you, वो मेनू में सब कुछ भी ले सकते हो. It's like that.
okay okay मित्रांनो, तीन हजारामध्ये किती टिक्का किती खावा <laughs> अशा पद्धतीचा यांचा आणि चांगली ऑफर आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी लवकरात लवकर बुकिंग करा आणि आपला टेबल रिझर्व करा.
Please do that.
Yes, बस बस, कारण की वेळ चाललाय ऑलरेडी, आपण थोडा लेट आहोत, कारण पंचवीस तारखेच्या आधी जर आपण उद्याचा दिवस आहे, म्हणजे आता आपण अपलोड केल्यानंतर उद्या सकाळी अपलोड करतो, त्यामुळे संध्याकाळपर्यंत वेळ आहे.
Passes are running out.
आणि जर उद्या संध्याकाळपर्यंत जर बुक केला तर काय डिस्काउंट आहे?
अगर कल जैसे आपको शाम तक अगर बुकिंग कोई भी अगर फ़ोन करके बुकिंग करते हैं, उनका पंद्रह परसेंट डिस्काउंट हो जाता है. अभी जैसे आ, कोई स्टैग एंट्री है, सिंगल एंट्री है, उनका जैसे टू थाउजेंड है, उसको फिफ्टीन परसेंट डिस्काउंट मिलता है टू थाउजेंड में. कपल एंट्री थ्री थाउजेंड, उसको फिफ्टीन परसेंट डिस्काउंट मिलता है. But that is applicable only till tomorrow evening.
Yes,
Please make that.
Till eight o'clock or what?
No, it's like till tomorrow. You give me a call till eleven o'clock. I'll be waiting till eleven.
Marina madam, madam का हम नंबर आपको दे देते हैं, जिस पे आप कॉल करके, मी हिंदीत आलो, आपण <laughs> फोन करून उद्या संध्याकाळपर्यंत म्हणजे पंचवीस तारखेला स- रात्रीपर्यंत आपण आपला टेबल जर बुक केला तर ह्या कॉस्टिंगमध्ये पंधरा टक्के डिस्काउंट मिळणार आहे. आणि enjoy the thirty first. Madam, thank you. हम भी आएंगे, आप भी मिलेंगे.
Please.
Thank you.
Thank.
मित्रांनो, हा फायर शॉट या ठिकाणी आपण बघतोय आणि फायर शॉट बरोबरच झॉम्बी शॉट, झॉम्बी. आणि आपण या ठिकाणी जादूचे प्रयोग सुद्धा आपल्याला त्या दिवशी बघायला मिळणार आहे. त्यामध्ये
हे बघा, एक माझ्याजवळ पिशवी रिकामी. हा, याच्यात काय नाही. हे कागद पिशवी याच्यात हात घातलो. हात हात ठेवा साहेब याच्यावरती. बोलो गेली गेली छू.
गेली गेली चो आगडा आकडा बडा.
आबडा गडबडा. हात घाला, काढा जरा कागद.
अरे बापरे, ए अरे हा नोटा निघाला, नोटा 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 नोटा.
नोटा निघाला. हे खाली हा.
मित्रांनो, रिकामं झालं.
हा, हे बघ, खाली रिकामी हा.
अशा पद्धतीने हे थर्टी फर्स्ट डिसेंबरला विविध जादू आपल्याला बघायला मिळणार आहेत.
हा, थर्टी
आपल्या टेबलवर या जादू मिळणार आहेत आपल्याला बघायला.
और एक मॅजिक.
मित्रांनो, आपण या ठिकाणी जे मॉकटेल्स वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, हे मॉकटेल्स आपल्याला बघायला मिळणार. सांग्रिया मॉकटेल आहे हा,
Train.
sky after the rain, wow, cranberry energizer आणि हा आहे क्रिसमस ट्री, ब्ल्यू हेवन. अशा पद्धतीचे हे आपले मॉकटेल्स या ठिकाणी आलेले आहेत. मित्रांनो, आणि आता आलेली आहे ही वाईन आलेली आहे. वाव, लाईट. आणि ही आलेली आहे आपली बियर.
फ्रंटला बिअर बिअर आणि फ्रंटला दाखवा.
वेगवेगळ्या प्रकारचे बियर्स आपल्याला यामध्ये आहेत. चुबर Trapped,
Draught. Ice draft.
ice trapped,
Moonshine.
moonshine,
Lychee flavour.
lychee flavour, बेलोटी.
मित्रांनो, आपलं आपलं मेन कोर्समध्ये जे आलेले आहेत हे पदार्थ आलेले आहेत, त्याच्यामध्ये शीख कबाब, हा शीख कबाब आलेला आहे, chicken चाकोरी, गाजर हलवा
गाजर हलवा. बस तेवढं.
हे आलेले आहेत, veg स्प्रिंग रोल, हे आहे पनीर मलेशिया.
Malaysian dry.
आणखीन आपल्या काही डिश आलेल्या आहेत ज्यामध्ये आहे राईस, चीज पनीर मलाई, chicken हराभरा कबाब, रोटी आहे,
Red chutney, green chutney,
yes, आणि Salad.
onion.
मित्रांनो, आता आपण ह्या ठिकाणी जेवणाला सुरुवात करणार आहोत आणि सुरुवात जी आहे हे मॉकटेलपासून कर करणार आहोत. आणि हे आहे वर्जिन सनसेट जो मॉकटेलचा प्रकार आहे तो आपण त्याच्यापासून सुरुवात करूयात. एक नंबर. आता आपण स्टार्टरला सुरुवात करूयात. सर्वात सुरुवातीला घेऊयात हा हराभरा कबाब. एक्सलंट. स्टार्टरमध्ये आणखीन आपला जो पदार्थ आहे हा आहे chicken बंजारा कबाब. स्टार्टरमधला आणखीन हा एक प्रकार आहे पनीर मलेशियन ड्राय. एक्सलंट. पनीरमधला खूप चांगला स्टार्टर आहे. Veg spring roll with chutney, seekh kebab. कबाबमधला खूप छान आयटम आहे हा. अशा पद्धतीने आपले जे starters आहेत ते टेस्ट करून झालेले आहेत आणि आता आपण येणार आहोत मेन कोर्सकडे. मेन कोर्समध्ये आपण जे दोन पदार्थ आहेत ते काय आहे ते टेस्ट करूया. तर यामध्ये आता आपल्या मेन कोर्समध्ये दोन डिश आहेत, त्यामध्ये एक veg आहे जी veg महाराजा आहे आणि chicken मध्ये आहे चंपारण chicken.
या दोन मेन कोर्समधल्या डिश आहेत आणि त्याबरोबर आपण घेऊयात रोटी, नान आहे.
नान, रोटी, नान.
रोटी आणि नान काही याच्याबरोबर चालतं. रोटीमध्ये यांच्याकडं नान आहे, रुमाली रोटी आहे, बटर नान आहे, वेगवेगळे प-, जे आहेत रोटीचे प्रकार इथं आहेत. आणि हा veg आपण ट्राय करूयात. अल्टिमेट, खूप छान आयटम. हम्म, मस्त शिजलाय आणि मसाला आतमध्ये पर्यंत गेलेला आहे. चंपारण chicken ची जी मजा आहे त्यात आपल्याला पूर्ण मिळाली. मित्रांनो, आता मेन कोर्स बरोबरच आपण त्याच्यामध्ये राईस बरोबर टेस्ट करणार आहोत. Champaran mutton with rice, Champaran chicken with rice. मित्रांनो, या ठिकाणी आपण जे वेगवेगळे पदार्थ ट्राय करत आहोत या पदार्थांमध्ये आपण मॉकटेल्स पाहिलं, starters पाहिजे, veg nonveg स्टार्टर घेतलेले आहेत. मेन कोर्स झाला, राईस झाला, आता घेऊयात स्वीट. आणि हा आहे गाजर हलवा. स्वीटमध्ये गाजर हलवा. वा. आता हे जेवण जे आहे आम्ही सुरुवात केलेली आहे, एक एक पदार्थ संपवतो. तोपर्यंत तुम्ही आमचं khadad bandya channel जे आहे हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. त्याचप्रमाणे पंचवीस डिसेंबरला संध्याकाळपर्यंत तुम्हाला हा जो नंबर आहे इथल्या हॉटेलचा, या नंबर आम्ही, अ, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, अ, स्क्रीनवर सुद्धा तो नंबर देणार आहोत. पंचवीस डिसेंबरला जर तुम्ही संध्याकाळपर्यंत तुमचा टेबल बुक केला तर तुम्हाला पंधरा टक्के डिस्काउंट मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर बुक करा आणि थर्टी फर्स्ट डिसेंबरची night unlimited food, unlimited starters आणि अनलिमिटेड drinks मध्ये एन्जॉय करा.